मित्रांनो, घर खरेदी करणं हे प्रत्येकाचंच एक स्वप्न असतं आणि प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये एक चांगल्यात चांगल्या पद्धतीचं राहणीमान जगण्यासाठी होम लोन घेत असतो. हे होम लोन घेत असताना बऱ्याच गोष्टी आपल्याला माहीत नसतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये देखील आपण अशीच एक महत्त्वाची अशी माहिती घेणार आहोत. ती म्हणजे होम लोन घेत असताना आपल्या पत्नीला को ॲप्लिकंट केल्यामुळे कोणकोणते फायदे होतात ते. पत्नीसोबत जॉईंट होम लोन घेण्याचे 5 मोठे फायदे आहेत. लोन घेण्यापूर्वी ही माहिती तुम्ही नक्की जाणून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला बरेचसे पैसे वाचवण्यामध्ये मदत होईल. प्रत्येक व्यक्तीचे हे स्वप्न असते की त्याचे स्वतःचे घर असावे. मात्र आजकाल प्रॉपर्टीच्या किमती पाहता एवढी बचत करणे सहजरित्या शक्य नाही हे प्रत्येकाला समजते. प्रत्येक व्यक्तीचे हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी बहुतांश लोक आपले घर बांधण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी होम लोनचा पर्याय निवडतात. जर तुम्ही होम लोन घेण्याचा विचार करत असाल तर तुम्ही आपल्या पत्नीसोबत मिळून यासाठी अर्ज करू शकता. यामुळे तुम्हाला कमी व्याजदरावर मोठी रक्कम देखील उपलब्ध करून दिली जाते. घर खरेदी करताना प्रत्येकासाठी एक लाईफटाईम इन्व्हेस्टमेंटसारखी महत्त्वाची गोष्ट करायची असते. हे एक मोठे आर्थिक निर्णय मानले जाते. बहुतांश लोक होम लोनच्या मदतीने आपले स्वप्नातील घर खरेदी करतात. घर खरेदी करताना साईज आणि लोकेशन हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. घराची किंमत देखील यावरच अवलंबून असते. साधारणतः 80 ते 90% फायनान्सिंग मिळते. हे लोन 2 ते 3 दशकांपर्यंत चालते. त्यामुळे इंटरेस्ट रेट देखील हे अत्यंत कमी असतात. अशा परिस्थितीत जॉईंट होम लोनचा एक मोठा फायदेशीर निर्णय मानला जातो. जॉईंट होम लोनचे काय काय फायदे आहेत ते आपण जाणून घेऊ. जॉईंट लोनच्या मदतीने घर खरेदी केल्याने अनेक फायदे होतात. जर तुम्ही पत्नीला को ॲप्लिकंट किंवा को ओनर बनवले तर त्याचे अनेक फायदे असतात. विशेषतः जर पत्नी नोकरी करत असेल तर हेच फायदे अजूनच वाढतात. हे फायदे कोणते हे आपण जाणून घेऊ. फायदा नंबर 1, जास्त एलिजिबिलिटी मिळते. जर तुमची पत्नी वर्किंग असेल आणि तिला को ॲप्लिकंट म्हणून लोनसाठी समाविष्ट केले तर अनेक फायदे मिळतात. सर्वप्रथम लोन मिळण्याची एलिजिबिलिटी वाढते. याचे कारण म्हणजे उत्पन्नाचा आधार वाढतो. जर दोघांचं देखील सिबिल स्कोअर मजबूत असेल तर बँकेचा व्याजदर देखील तुम्हाला खूपच कमी मिळतो. त्यामुळे तुमचा दुहेरी फायदा होतो.
फायदा क्रमांक 2, कमी व्याजदराचा फायदा. फायनान्सिंग संस्था महिलांना कमी व्याजदरावर होम लोन देतात. याशिवाय जास्त आणि स्थिर उत्पन्न असलेल्या अर्जदाराला देखील कमी व्याजदर दिला जातो. जर पत्नी को ॲप्लिकंट असेल तर अशा परिस्थितीमध्ये व्याजदरावर दुहेरी फायदा मिळतो. फायदा क्रमांक 3, लोन मिळणे सोपे होते. जर लोन प्रस्तावात को ॲप्लिकंटचा उल्लेख असेल तर लेंडर्स सहज लोन मंजूर करतात. यामध्ये रिस्क रिवॉर्ड कमी होते. सिंगल अर्जदाराच्या प्रकरणामध्ये बँकेचा व्हेरिफिकेशन आणि प्रोसेसिंग हा तुलनेने जास्त असतो. त्यानंतर फायदा क्रमांक 5, दुहेरी टॅक्स फायदा. जर तुमची पत्नी को ॲप्लिकंटसोबत को ओनर असेल तर टॅक्स फायदा दुहेरी मिळतो. होम लोन प्री पेमेंट करताना व्याजाच्या भागावर सेक्शन 24 अंतर्गत 2 लाख रुपयांचा टॅक्स फायदा मिळतो, तर मूळ रक्कम परतफेडीवर सेक्शन 80C अंतर्गत 1.5 लाख रुपयांचा टॅक्स फायदा मिळतो. याप्रमाणे एकूण लाभ 3.5 लाख रुपयेपर्यंत जाऊ शकतो. जर पत्नी को ओनर असेल तर हाच फायदा दोघांनाही मिळेल आणि एकूण कर सवलत 7 लाख रुपयेपर्यंत जाईल. को ओनरशिपचा फायदा म्हणजे पत्नीला देखील EMIचे पेमेंट करावे लागते आणि जर पत्नीला प्रॉपर्टीमध्ये 50% मालकी हक्क असेल तर EMIचा देखील अर्धा भाग हा तिला भरावा लागतो. समजा होम लोन मिळाल्यानंतर काही वर्षांनी पत्नीने नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला तर याची माहिती बँकेला द्यावी लागते आणि अशा परिस्थितीमध्ये होम लोन फेडण्यासाठी क्षमता कमी होते. त्यामुळे ही माहिती मिळाल्यानंतर बँकेच्या वतीने शक्य ती मदत केली जाऊ शकते. तर मित्रांनो, ही होती माहिती तुमच्या आर्थिक मदतीची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.